नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये फार कमाल असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आदित्य समोर दीक्षाचा खरा चेहरा आलेला असतो आणि तो जे काही प्रीतमशी वागला त्याला फार गिल्टी वाटत असतं. तो प्रीतम जवळ जातो आणि त्याची माफी मागू लागतो. तो बोलतो, ब्रो मला माफ कर, मी तुला नाही नाही समजू शकलो, पण मला आता कळून चुकलेलं आहे ही दिशा चांगली मुलगी नाही आहे. तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तुझा हा ब्रो तुझ्यासोबत आहे. चल मला तुला एक सरप्राईज द्यायचं आहे. आणि तो असं म्हणतच आता त्याला तलावाच्या काठाजवळ घेऊन जातो आणि तेवढ्यातच पारू प्रियाला घेऊन येते आणि दीक्षाला पाहतो तर तेव्हा तिला फार प्रचंड खुश होतो. प्रिया मॅडम तुम्ही इथे? प्रियाला पण फार आनंद झालेला असतो आणि प्रिया तो बोलतो, आदित्य प्रियाजवळ जातो, माझा भाऊ तुझ्यावर फार प्रेम करतो, आज मी तुला त्याच्या वतीने विचारतो, त्याच्याशी लग्न करशील का? आणि असं म्हणूनच प्रियाचा हात प्रीतमच्या हातात देतो आणि हे सगळं पाहून प्रिया फार जाम खुश होते. आणि एकाएकी काय होतं कुणास ठाऊक, तो प्रीतमच्या हातातून हात विस्कावून घेते आणि हे कोणालाही काहीच कळत नसतं प्रिया अशी का वागली. आणि तेव्हा पारू प्रियाजवळ जाते आणि बोलते, प्रिया मॅडम असं का झालं, तुमच्या घरच्यांनी कोणा दुसरीकडे लग्न ठरवून दिलंय का, काय झालं? तेव्हा प्रिया बोलते, पारू माझे आबा ह्या लग्नासाठी कधीच तयार होणार नाही आणि मी काही त्यांच्या विरोधात जाऊ शकत नाही. आणि तेव्हा आदित्य बोलतो, प्रिया तू काही टेन्शन घेऊ नको, मी माझ्या भावासाठी काही एक करायला तयार आहे. मी आणि प्रीतम तुझ्या गावाला जाऊ आणि मी तुमच्या आबांकडे तुझा हात मागेन प्रीतमसाठी. आता तेव्हा आदित्य आबा समोरासमोर आल्यावर काय घडेल हे फार रंजक ठरणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.